लेहंगा, गाऊन, ड्रेस, पेटीकोट तुम्ही फिटिंग करतात का? फिटिंग केल्यानंतर कपडा उरतो का? तर उरल्यावरती तुम्ही काय करता, फेकून देता किंवा वापरतात का पुसण्यासाठी? तर तसं करू नका अजिबात. त्यापासून अगदी आपण एक सुंदर असं तोरण बनवू शकतो. तर बघा, मी आज तोरण बनवते आहे. तर माझ्या मुलीचा लेहंगा आणि माझा सेम साईजचा होता, तर तिच्यासाठी मी तो छोटा केला. तर कमरेचा पट्टा आहे ना, तो तेवढा शिल्लक होता, तर त्याचं मी तोरण बनवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि नवीन क्रिएटिव्हिटी बघायला मिळेल आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नवीन नवीन वस्तू बनवू शकता. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, मी आता एक कपडा घेतला होता आणि सोबतच एक कागदसुद्धा घेतला होता. तर मी आधी आखून घेतलं, पण मला ते आखलेलं काही मनात भरत नव्हतं आणि मग मी काय केलं, एक पान आणलं. आजच मी देवघरामध्ये नवीन पानं आणली होती, तर त्यापैकीच एक पान घेतलं आणि त्याचा आकार काढून घेतला आणि मग माझ्या मनाला कसं समाधान भेटलं की हो, हे आंब्याचंच पान आहे. तर बघा, हा जो आहे ना लेहंगाचा पट्टा, तर याला आहे ना तर अस्तरसुद्धा होतं, तर मला अस्तरही ठेवायचं आहे. तर मी काय केलं, पूर्ण उलटं करून घेतलं आणि त्यावरतीच मी आता पानाचा आकार देऊन कसे पानं बनवणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच मिळेल. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि हो, आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर बघा, आता काय करणार आहे, हे जे पान आहे ते मी एका खडूच्या साहाय्याने आता सगळ्याच्या जे काही सगळा जो कपडा आहे त्यावरती आखून घेणार आहे आणि आखल्यावरती तुम्हाला नेक्स्ट बघायलाच मिळेल की कसं दिसणार आहे. तर तुम्ही असे वेगवेगळे कपडे तुमच्या घरामध्ये असतील तर ते ठेवून राखत जा. त्यापासून तुम्ही खूप काय काय बनवू शकता. उशीचे कवर बनवू शकता किंवा एखादं टॉईज बनवू शकता किंवा एखादं आसन बनवू शकता. खूप काय काय वेगळ्या गोष्टी असतात. तर मलाही खूप असं बनवता येतं आणि गोष्टी सुचतसुद्धा असतात, पण वेळेची कमी असते. आणि हो, तुम्हाला मला तुमच्यासोबत जेवढं शेअर करता आलं ना तेवढं मी तुम्हाला करण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आता मी अशा प्रकारे आखून घेते आणि आखल्यानंतर आपल्याला हे कटिंग करायचे तर नाही, तर कटिंग नाही करायची, आपल्याला आधी शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा, मला आहे ना असं करायला खूप आवडतं. लहानपणी मलाही शिवण्याची आवड होती. सुट्टीमध्ये जेवढा पण पिरियड राहायचा ना, तर उन्हाळ्यामध्ये आम्ही कुठेच जायचो नाही, घरीच असायचो. तर माझे आजोबा होते ना, तर ते काय करायचे, फटा शिवायचे. तर ते फटा शिवण्याच्या याच्यापासून ते मला जबरदस्ती बसवायचे की तू शिव, मला शिवता येत नाही कारण माझे हात दुखता, पाय दुखता वगैरे असे ते म्हणायचे. पण तेव्हा मला फार कंटाळा येतो, पण त्या गोष्टीचा मला आता फार उपयोग होतो की तेव्हा आजोबांनी मला जबरदस्ती बसवलं होतं आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी मला शिवता येतात आणि काही असो मला फिनिशिंग इतकी छान जमते. कोणी म्हणेल की क्लास केला असेल किंवा हिचं मशीनवरती काम असेल म्हणून हिला फिनिशिंग जमते, पण तसं नाही. माझं खूप आधी हात बसलेला आहे, त्यामुळे मला कोणत्याही गोष्टी जर शिवायला दिलं तर थोडेफार त्यामध्ये फिनिशिंग येतेच येते.
कारण हा जो असतो तो अनुभवाचा भाग असतो. तर मलाही अजून छान छान गोष्टी बनवायच्या आहे आणि त्याही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मी आता काय केलं होतं, जे पानं आहे ते मी या कपड्यावरती आखून घेतलेले आहेत. तर जे पान मी आखलेलं आहे त्यावरती मी शिलाई टाकणार आहे कापायच्या आधी. तर जेवढं पान आपण केलेलं आहे तेवढंच आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. तर बघा काय झालं, घडीघडी आपल्या बॉबिन आहे ना ती उतरत होती. तर बॉबिनला मग फार कंटाळले होते की आज नेमकं काय करावं. तर घडीघडी दोरासुद्धा उतरत होता. त्यानंतर आज घाईसुद्धा होती, कारण कामही लवकर नव्हती झाली, खूप वेळ लागत होता, पावसाळा चालू आहे, त्यामध्ये कपडे धुवायची घाई, परत सगळं आवरण्याची घाई, मुलांचा सकाळी डब्बा टिफिन, त्याच्यानंतर त्यांच्या डब्याचे घाई, असं सगळं केल्यानंतर घरातली सगळी कामं आवरायची, नंतर मग हे थोडंफार काम जे राहिलं आहे ते करत बसायचं. आणि माझ्यासोबत हे मशीनवरती बसल्यावरतीच काय होतं काय माहिती, मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअरच केली आहे शॉर्ट स्टोरीमध्ये, जर कोणी बघितलं नसेल तर तुम्ही बघू शकता. मी जेव्हाही मशीन चालवायला घेते तर काही ना काही त्याच्यामध्ये खोट निघतोच, काही ना काही वेळ लागतोच. असं नाही की पटकन काय काम केलं तर ते होऊन गेलं, तर ते अजिबात होत नाही. तर मला काय माहिती काय होतं, मी कोणतीही गोष्ट कधी असं शिवायला घेतली तर एक तर शिवण्यामध्ये प्रॉब्लेम येईल, एक तर काहीतरी कपड्यात काहीतरी होईल, एक तर काही म्हणजे काहीतरी कोणीतरी घरीच येऊन जाईल, असं होत होतं. आणि आज काय झालं होतं, मला उशीर झाला होता, तर मुलांना घ्यायलासुद्धा जायचं होतं, तर मला अर्धा तासच होता. तर अर्ध्या तासामध्ये मला हे पटकन शिवायचं होतं. तर मी आधी जेवणसुद्धा घेतलं आहे, भांडी सगळे आवरून घेतली आहे, कारण पटकन जाऊन आपण घेऊ शकतो आणि तयारीसुद्धा मी करून ठेवलेली होती. तर बघा अशा पद्धतीने ना मी सगळे जे पानं काढलेले होते ना त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता मी काय करणार आहे, जे एक पान आहे ते कापून घेणार आहे. म्हणजे जेवढे पण आपण जे शिलाई आधी कपड्यावरती आखून घेतलं, नंतर त्यावरती शिलाई टाकली आणि आपल्याला तेवढं पान जे आहे ते कापून घ्यायचं आहे. तर शिलाईच्या थोडंसं म्हणजे 4-5 इंच नाही, अर्धा इंच थोडं दूर कापायचं. आणि त्यानंतर बघा काय करणार आहे मी, तर जो वरचा भाग शिवलेला होता तो मी कट केलाय. कट केल्यानंतर ते पॉकेटसारखं ओपन झालंय. ओपन झाल्यानंतर जो आतला भाग आहे तो मी वरती काढलाय आणि जी शिलाईची भाग आणि जो कपडा उरलेला आहे तो आतमध्ये गेलेला आहे. जो कोणी शिलाई करत असेल ना त्याला ही ट्रिक नक्कीच समजेल. आणि जर कोणी नवीन असेल तर व्हिडिओ स्लो करून बघा किंवा परत एकदा बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल, खूप सोपं आहे. आणि नंतर मी कात्रीच्या साहाय्याने ते जे पानाचं टोक असतं ना समोरचं ते पुढे काढलेलं आहे. तर इतकं सुंदर पान तयार झालेलं होतं. आणि त्यावरती मी परत अजून 2-3 शिलाई टाकल्या. तर मला असं वाटलं की आपण याला पानाच्या शिऱ्या कशा देऊ शकतो, तर मला एक आयडिया सुचली की आपण तसंच आपण शिलाई टाकून घेऊ, पानाच्या म्हणजे शिरासुद्धा दिसतील. इतकं सुंदर ते पान दिसत होतं. आणि आपण जे रेग्युलरमध्ये खणांमध्ये बघतो किंवा साध्या याच्यामध्ये बघतो कपड्यामध्ये, तर हा जो कपडा आहे तो वेगळा आहे, थोडा शायनी आहे, त्यामध्ये एम्ब्रॉयडरी आहे, टिकल्यासुद्धा आहे, टिकली वर्कसुद्धा आहे. तर ते आहे ना कॉम्बिनेशन अगदी उठून दिसत होतं आणि त्यावरती फ्लावरसुद्धा आहे एम्ब्रॉयडरीचे आणि ते रेड कलर, ऑरेंज कलर अशा कलरचे आहे. तर जे मी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे की आपलं तोरण कसं झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे ना मी तोरण शिवून घेते आहे. आधी पानं शिवून घेते. मी आधी ऑनलाईनसुद्धा खूप बघितले, पण मला मनात काही भरत नव्हते. म्हटलं चला आपणच आपण करून बघावं. तर एक पान शिवून झालेलं होतं, तर म्हटलं चला पटपट आपण सगळी जी पानं आहे ती शिवून घ्यावी. तर ती शिवलेली आहे मी आणि मध्येच एक दोन पानं जी होती ना ती राहिली होती, त्याला शिलाई टाकायची बाकी होती आणि फक्त 10 मिनटं बाकी होते मुलांना घ्यायला जाण्यासाठी. तर माझे बाळं माझे वाट बघत असतील असं सतत माझ्या डोळ्यासमोर येत राहतं, कारण 5 मिनटं जरी उशीर झाला ना तर मला माझा मुलगा आहे ना, मुलगी ना असं म्हणजे शाळेच्या समोर उभे आहे असं मला डोळ्यासमोर दिसायला लागतं. काय माहिती मलाच होतं का काय माहिती. तर मी असं मिनटा मिनटाला परत चेक करत होते किती वाजले किती वाजले, आणि त्यामध्ये ना बॉबिन आहे ना एवढी उतरत होती, मला फार कंटाळा आला होता. असं शेवटी वाटत होतं कायच करावं. बॉबिन काढलं की परत वरचा सुईचा दोरासुद्धा निघायचा. तर मग नेमकं कायच करावं हे कंटाळा आला होता. मग मी काय केलं, शेवटी उठले पटकन आणि जी आपली हेअरपिन असते ना टिकटॉकवाली ती घेतली आणि बॉबिनचा जो नट असतो ना तो टाईट केला. त्यानंतर आहे ना इतकी छान शिलाई येऊ लागली, कारण शिवता शिवता आहे ना कधी कधी ह्या अशा गोष्टी होत असतात आणि मशीनला तेल देणं झालं किंवा तिची काळजी घेणे झालं, हे असं त्याचे जे बॉबिनचे जो दोरा उतरतो त्याचा नट ढिल्ला होणं हे परत परत होत असतं. बघा अशा पद्धतीने इतक्यादा मी ते लावूनसुद्धा माझ्या लक्षातच आलं नाही की बॉबिनचा जो पट्टा आहे तो ढिल्ला झाला असेल, त्याला आपण शिलाई टाकून घेऊ म्हणून. तर मी तो नट जो आहे ना तो परत एकदम पॅक करून घेतला. त्यानंतर शिलाई छान येऊ लागली आणि बघा मी परत दुसरं पान शिवायला घेतलं तर परत ती शिलाई जी आहे ना ती पूर्ण खराब आली. मग मी काय केलं, ती शिलाई पूर्ण उसवली, परत शिवलं. म्हणजे कसं घाईमध्ये ना डबल काम मला करावं लागलं. आणि काय माहिती माझ्यासोबत ना असंच होतं काय, तर घाई असली का ते काम आहे ना काही ना काही गडबड होते आणि डबल ते काम करावं लागतं. तुमच्यासोबत पण असंच होतं का काय माहिती. आणि हे जे शिलाई मशीन आहे ना तर मला ही माझ्या माहेरून मिळालेली होती, तर ती मला फार कामात येते. छोट्या छोट्या गोष्टी का होईना त्यावरती शिवल्या जातात छान. तर बघा अशा पद्धतीने मी शिवलेला आहे. आणि हा जो पट्टा आहे तो लावण्यासाठी ना मी एवढा प्रयत्न केला तरी लागत नव्हता. मग काय केलं मी शेवटी उठले आणि तुम्हाला मी आधीच सांगलं की आपले जे हेअरपिन असते ना टिकटॉकची, ती आणायला गेलते आणि शिवून घेतलं. तर बघा असंच मला होत असतं आणि मिनटा मिनटाला मला माझ्या बाळाची आठवण येत होती की तो उभा असेल, माझी वाट बघत असेल. पण आज काय झालं, लगेचच मेसेज आला होता फोनमध्ये की आज 10 मिनटं उशिरा सोडणार आहे. म्हटलं देवच पावला आज तर. मग मी काय केलं, थोडं माझं होतं ना शिवायचं बाकी, ते शिवून घेतलं, मगच निघाले. आणि पावसाचंही वातावरण झालेलं होतं, तर कसं आहे कधी कधी 5-10 मिनिट थांबावं लागतं. आणि ज्या टीचर्स असतात त्यांनासुद्धा माहिती आहे कधी कधी पॅरेंट्स पावसात अडकलेले असतात, कधी कधी काहीतरी उशीर होत असतो, मग तेही काही एवढी जबरदस्ती करत नाही, ते त्यांच्याजवळ राहू देतात. तर अशा छान छान गोष्टी बनवायला मला फार आवडतं. तर असाच मी लेहंगासुद्धा बनवलेला आहे. तर मी लेहंगा जो घेतला होता ना तो पूर्ण प्लेन नेटचा होता. तर त्यावरती मी माझ्या जुन्या ड्रेसची एम्ब्रॉयडरी काढली आणि ती एम्ब्रॉयडरी मी चिटकवून परत तिला आरी वर्कसारखं, आपण आरी वर्क जेव्हा करतो ना तर त्याला डायमंड डेकोरेट जसं करतो त्याच पद्धतीनं मी केलेला आहे. आणि मी तो व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे, तो तुम्हाला तो माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल. खूप सुंदर असा लेहंगा आहे आणि खरं सांगू तुम्हाला, लेहंगा फक्त 900 रुपयाला मी तो आणला होता. इतका सुंदर होता लेहंगा, ब्ल्यू, डार्क ब्ल्यू आणि आकाशी ब्ल्यू, म्हणजे स्काय ब्ल्यू, तर डार्क ब्ल्यू स्काय ब्ल्यू असं दोन कलर मिक्स होतं. आणि बघा माझं काम झालं होतं आणि आता मला पटकन पडायचं होतं मुलांना घेण्यासाठी. तर मी पटकन तयारीतच होते, फक्त मला मोबाईल उचलायचा, ओढणी घ्यायची आणि निघायचं होतं. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल ना तर नक्की माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊ शकता किंवा माझ्या चॅनलवरती जाऊनसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आता आहे ना मी मुलांना घेऊन आलेली होती. तर बघा आता मला ते माप जे आहे ना याचं मोजून घ्यायचं होतं देवघराचं किती आहे. तर त्यासाठी बघा हा जो आहे ना टेप तर मी घेतला, त्यामध्ये बघा अशी चीर पडलेली होती. तर मग ते कसं ठेवता नाही येत ना, तर मग ते जसं ठेवलं तर परत ते तुटून जाणार, परत ते मोजायला परत अडचण होणार. तर मी काय केलं, चिकटपट्टी घेतली आणि चिपकून घेतलं. तर बघा असं एक काम करायला गेलं का दुसरं काम मला निघत असतं. आणि जेवढं इंच जे आलेलं आहे ना 36 इंच होतं, तर 36 इंचाचा जो कपडा आहे तो एकदम परफेक्टच आला होता. आणि 1 इंच एक्स्ट्राचं होतं, तर 1 इंच ते एक्स्ट्राचं येतच बघा. आणि माझ्या बाळाने आज काय केलं माहिती आहे का, कपडे धुवून काढले तिचे तिचे. तर मी तिला म्हटलं तू का धुते, राहू दे मी धुईल. नाही मम्मा मला धुवायचे आहे. तर मग तिने स्वतः तिच्या तिच्या हाताने लगेच आल्यासोबत तिने लगेच कपडे काढले आणि कपडे चेंज वगैरे केलं आणि हातपाय तोंड धुतले आणि लगेचच कपडे धुवायला लागली. म्हटलं का गं बाई तुला आज का कपडे धुवायचे एवढ्या लवकर, पावसाळा चालू आहे ना आई, तर मग ते वाळणार नाही असं तिचं म्हणणं होतं. आणि खरंच कसं मुली जशा मोठ्या होतात तसं समजदारसुद्धा होता लवकर. मुलांच्या बाबतीत फार वेगळं आहे. माझ्या मुलाला लवकर म्हणजे असं पटत पटकन ॲडअप होत म्हणजे असं समजत नाही लवकर. आणि मुली कशा आहेत, थोड्याशा इमोशनल असतात आणि त्यांना आई बाबा हे थोडेसे जवळीक असतात, कारण मुली फारच इमोशनल असतात माझ्यावरून. आणि माझ्या मुली, मुलगा आणि मुलगी यांचे इमोशन बघता मला म्हणजे असं वाटतं की मुलांचे फार इमोशन कमी असतात का, आणि नाहीतर ते दाखवत पण नाही, असं पण असू शकतं. तर बघा तिचे कपडे धुवून झाले होते, तर फारच तिला आनंद झाला होता की मी कपडे धुतले वगैरे. तर मलाही हे लहानपणी वेडं होतं की कपडे धुवायचं. तर आम्ही गावाकडे काय करायचो, हयावरती जायचो. हया म्हणजे काय, जिथं पाण्याची टाकी असते आणि तिथं नळ काढलेले असतात, परत हौद असतो. तर अशा ठिकाणी आम्ही कपडे धुवायला जायचो. तर शाळेचेच कपडे घेऊन जायचो, बाकी कुणाचेच नाही. असे आम्ही 5-6 मैत्रिणी होतो वाड्यामधल्या. तर सगळे जो तो त्याचं त्याचं साबण, परत त्याचं त्याचं टब घेतला की चालले तिथं हयावरती कपडे धुवायला. तर चला, ह्या अशा आपल्या गोष्टी तुम्हाला मी नक्कीच शेअर करत राहणार आहे. आणि बघा आपले जे पान आहे ना ते शिवून झाले होते आणि कपडासुद्धा शिवून झाला होता. तर मी अशा पद्धतीने ना माप घेऊन घेतलं होतं, बसतंय का नाही बसतंय बरोबर. तर त्या बघा मुलांच्या असंच डोकामध्ये खुरापत चालू असते. तर तो खेळणी खेळत होता, त्याचं त्याचं तारासोबत काय त्याने लावत होता. तर बघा त्याने हे मशीनच्या दोऱ्याला कधीच येऊन असं लावत असताना तर हे मुलांचे असे कामं चालू असतात. तर मला कळालंच नाही की त्याने त्याला काहीतरी बांधलं म्हणून. बरंच की त्याचा हात त्यामध्ये आला नाही, नाहीतर मग हात जर आला ना तर मला फारच भीती वाटते. आधी तर मी मशीन चालवतच नव्हती, तो छोटा होता तेव्हा, आणि भूमी पण छोटी होती ना तेव्हा मी चालवत नव्हती. जसं जसं त्यांना कळायला लागलं ना तेव्हापासून मी त्यांच्यासमोर मशीन चालवायला सुरुवात केली. तर बघा अशा पद्धतीने आपलं तोरण तयार होतं आहे पानांचं. आणि खरं सांगू, व्हिडिओमध्ये जेवढं सुंदर ते दिसत नाही तेवढं ओरिजिनलमध्ये इतकं अप्रतिम सुंदर दिसतंय. तुम्हाला असं जे तोरण आहे कुठंच बघायला मिळणार नाही, कारण हे जे कपडा आणि हे जे मी बनवलेलं आहे माझ्या हाताने ते त्याला वेगळंच त्याला लूक आलेला आहे. आणि आपण जे घरी बनवतो ना ते वेगळंच बनतं आणि त्यामध्ये वेगळंच आपलं एनर्जी असते, आपलं पॉझिटिव्हिटी असते आणि वेगळाच आपला आनंद असतो. तर नक्की असं ट्राय करत जा. आणि हो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि आपलं जास्तीत जास्त चॅनल शेअर करा. तर बघा अशा पद्धतीने आपलं तोरण झालेलं आहे, पण हे पूर्ण नाही झालं, याला डेकोरेट करायचं आहे, तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.